मुख्यमंत्री Devendra Fadnavis Raj ठाकरेंच्या निवासस्थानी गेले. फडणवीसांनी राज ठाकरेंच्या बाप्पाचं दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंच्या बाप्पाचं दर्शन घेतलंय. त्यावेळचा हा फोटो आपण पाहतोय. Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी बाप्पाचं दर्शन घेतलं. तर उद्धव ठाकरे सुद्धा बाप्पाच्या दर्शनासाठी सहकुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थ निवासस्थानी गेले. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये 2 तास कौटुंबिक गप्पा झाल्या. काही वेळ दोन कुटुंबियांमध्ये कौटुंबिक गप्पा झाल्याची माहिती आहे. तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात एकत्र स्नेहभोजन झाल्याची सुद्धा माहिती आहे. मागील काही दिवसांपासून ठाकरे कुटुंब पुन्हा एकत्रित येतानाचं चित्र राज्यात दिसतंय. मराठीच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यातील कटुता कमी होताना दिसली आणि त्यानंतर आज उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी गणपतीचं दर्शन घेण्यासाठी पोहोचले. यापूर्वी 27 जुलैला उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाला Raj Thackeray मातोश्री या उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी गेले होते. गेल्या काही महिन्यांमध्ये ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन झाल्याचं दिसतंय. तर आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी ठाकरे एकत्र लढण्याची सुद्धा शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यातील मनोमिलन महत्त्वाचं आहे. शिवतीर्थ या निवासस्थानी आजच्या भेटीत Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यात काही चर्चा झाली आहे का याविषयी सुद्धा आता तर्कवितर्क लावले जातात. आता बातमी ठाकरे बंधूंच्या भेटीची. ठाकरे घराण्याच्या 3 पिढ्या एकत्र दिसल्या. श्री गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray हे चुलत बंधू पुन्हा एकदा एकत्र आले. या निमित्तानं संपूर्ण ठाकरे फॅमिलीचं गेट टुगेदरच शिवतीर्थ या निवासस्थानी पाहायला मिळालं. उद्धव ठाकरे, त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे आणि चिरंजीव आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं. उद्धव आणि राज यांच्यात दुरावा निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आपल्या कुटुंबियांसह शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचले. यावेळी ठाकरे कुटुंबियांनी तब्बल 2 तास एकमेकांसोबत घालवले. तेजस ठाकरे यांची गैरहजेरी यावेळी प्रकर्षानं जाणवली. तर शिवतीर्थ या निवासस्थानी प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे यांची तस्वीर लावलेली आहे. या तस्वीरीसोबतच Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी खास फोटो सेशन केलं. या निमित्तानं ठाकरे घराण्याच्या 3 पिढ्या एकाच फ्रेममध्ये दिसल्या.
उद्धव ठाकरे यांनी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी दोन्ही भावांच्या भेटीवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली. आपण ती प्रतिक्रिया पाहूया.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे आज एकत्र येताना दिसत आहेत. गणेशोत्सव आहे, दोघंही भाऊ एकत्र आहेत. निवडणुकीच्या दृष्टीनं देखील कुठेतरी हे पाऊल आहे.
मला असं वाटतं की श्री गणेशाने सुबुद्धी दिली आहे, त्यामुळे भाऊ एकत्रित आहेत, ते एकत्रितच राहावेत, अशी सुबुद्धी त्यांना मिळत राहावी अशी गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे.
उद्धव ठाकरे हे Raj Thackerayना भेटायला गेलेले आहेत.
आता गणेशोत्सव आहे, उत्सव बघा, उत्सवाचं महत्वच हे असतं की नातेवाईक, दुरावलेले आपले लोक, हे सगळे लोक जे आहेत ते उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येत असतात आणि चांगलं आहे उत्सवाच्या निमित्ताने एकत्र येत आहेत, भेटी गाठी.
पण पहिल्यांदाच Raj Thackerayंच्या घरी इतक्या वर्षांच्या नंतर उद्धव ठाकरे. कोणाला गणपती पावला म्हणायचं?
बघा, आता
कोणाला पावला गणपती?
तो तर येणाऱ्या काळामध्ये कळेल आपल्याला, पण मला वाटतं आजच्या दिवसाला मला कोणावरती टीका करायची नाहीये.
हा.
आज त्यांना देखील गणेशोत्सवाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो.
का अपशकुन करतोस?
कुटुंब एकत्र येत आहे दोघेही.
त्याचा काय संबंध आहे? अरे अख्ख्या महाराष्ट्रात असे किती बंधू वगैरे एकत्र येत असतील, ते आले म्हणजे काय आहे? आम्ही आलो, आम्ही दरवर्षीच येतो, त्याला मूर्त पाहत नाही देवाकडे यायला.
थोडंसं कठीण आहे, त्यामुळे त्याचं उत्तर त्यांच्याचकडून तुम्हाला घ्यावं लागेल. पण एक मात्र नक्की की गेली काही वर्ष तशी काही फारशा गाठीभेटी किंवा कुठल्या निमित्ताने होत नव्हत्या, त्याने या निमित्ताने झालेल्या आहेत आणि कुठेतरी ती कौटुंबिक जवळीक वाढताना दिसते. या पलीकडे कुठलंही राजकीय भाष्य करणं हे योग्य होणार नाही. राजकीय संस्कृती महाराष्ट्राची जी आहे त्याच्यामध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांमध्ये कुठल्याही पक्षाचं काही शत्रुत्व असावं असं काही आवश्यक नसतं. आणि थोडंसं ते होतं की वरती थोडीशी कौटुंबिक जवळीक दिसल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा जवळीक होते, पण त्यातून कुठलाही राजकीय अन्वयार्थ आत्ता काढणं हे थोडंसं घाईचं होईल.
तर हा फोटो आपण पाहतोय Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी काढलेला हा फोटो आहे. संपूर्ण ठाकरे कुटुंब हे एकत्र या फोटोमध्ये दिसतंय. या फोटोचं वैशिष्ट्य म्हणजे पाठीमागे जी फ्रेम लागलेली आहे त्या फ्रेममध्ये प्रबोधनकार ठाकरे अर्थात Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे यांचा फोटो, यांची एक स्केच हे या फ्रेममध्ये आपण पाहू शकतो आणि त्या फ्रेम समोर उभं राहून संपूर्ण ठाकरे कुटुंबानं फोटो काढलेला आहे. त्यामुळे ठाकरेंच्या तीन पिढ्या या फोटोमध्ये आपल्याला दिसत आहेत. प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे, मग Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे अशा तीन पिढ्या आपल्याला या फोटोमध्ये दिसत आहेत. खरं तर चौथी पिढी सुद्धा दिसते, Raj Thackerayंच्या कन्या सुद्धा आपल्याला या फोटोमध्ये दिसत आहेत.
तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची झालेली ताटातूट आणि तिथपासून ते आता मनोमिलनाच्या दिशेनं सुरू असलेली ही वाटचाल, नेमका प्रवास कसा राहिलेला आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून काही मुद्दे समजून घेऊया. 17 जुलै 2012ला उद्धव ठाकरे लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. राज ठाकरेंनी तात्काळ तिकडे धाव घेतली. 17 जुलै 2012ला रुग्णालयातून डिस्चार्ज नंतर राज ठाकरेंनी स्वतः कार चालवत उद्धव ठाकरेंना मातोश्रीवर नेलं होतं. 17 नोव्हेंबर 2012 बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं, त्यावेळी उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray एकत्र दिसले. 10 जानेवारी 2015 रोजी दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या छायाचित्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं होतं. Raj Thackeray आवर्जून त्या प्रदर्शनाला उपस्थित राहिले. 12 डिसेंबर 2015 शरद पवारांच्या 75 निमित्त मुंबईतील एका कार्यक्रमामध्ये ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आले होते. 27 जानेवारी 2019 राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरे यांच्या विवाह सोहळ्याला उद्धव ठाकरे सहकुटुंब हजर राहिले. 28 नोव्हेंबर 2019 उद्धव ठाकरेंच्या शपथविधी सोहळ्याला Raj Thackeray सहपरिवार उपस्थित होते. 23 जानेवारी 2021 शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण सोहळ्याला Raj Thackeray हजर होते. 22 डिसेंबर 2024 राज ठाकरेंची बहीण जय जयवंती ठाकरे देशपांडे यांच्या मुलाच्या लग्नात ठाकरे बंधू पुन्हा एकत्र दिसले. 24 फेब्रुवारी 2025 सरकारी अधिकाऱ्याच्या मुलाच्या लग्नाच्या निमित्तानं ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले. 5 जुलै 2025 मराठी मेळाव्यामध्ये, मराठी विजयी मेळाव्यामध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यासह ठाकरे कुटुंब एकत्र दिसलं. 27 जुलै 2025 उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी Raj Thackeray मातोश्री या उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी गेले होते. तर 27 ऑगस्ट 2025 अर्थात आजचा दिवस उद्धव ठाकरे प्रथमच सहकुटुंब राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी म्हणून गेले. पहिल्यांदाच ते शिवतीर्थ या निवासस्थानी गेले.